अंबाजोगाई येथे ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह अंबाजोगाई येथे ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने पक्षप्रवेश सोहळा तसेच पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष अशोक घडवे पाटील, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जीवन गायकवाड, मराठवाडा युवक अध्यक्ष अक्षय भैया भोंबे, बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे, महिला आघाडी ग्रामीण जिल्हाध्यक्ष मीनाताई लोंढे, बीड जिल्हा सरचिटणीस विजय बाबा कांबळे, जिल्हा सचिव वसीमभाई शेख, जिल्हा संघटक सुशील गायकवाड, अंबाजोगाई तालुकाध्यक्ष बादल तरकसे उपस्थित होते. या बैठकीत बीड जिल्हा युवक अध्यक्षपदी नितीन गोदाम यांची निवड करण्यात आली. केज तालुका अध्यक्षपदी समाधान बचुटे, बीड जिल्हा I T अध्यक्षपदी प्रतीक वाघमारे, केज तालुका युवक अध्यक्षपदी राजकुमार धिवार, अंबाजोगाई तालुका युवक अध्यक्षपदी शैलेंद्र बनसोडे, बीड जिल्हा युवक उपाध्यक्षपदी विश्वास भालेराव, परळी तालुका उपाध्यक्षपदी कमलाकर घाडगे, अंबाजोगाई युवक तालुका उपाध्यक्षपदी अक्षय कसबे, अंबाजोगाई तालुका युवा उपाध्यक्षपदी गफार कुरेशी, सूरज नायकवाडी अंबाजोगाई तालुका संघटक, अंबाजोगाई तालुका युवक उपाध्यक्षपदी शुभम मस्के, ॲटो युनियन शहर अध्यक्षपदी सुनील खेरमोडे यांची निवड करण्यात आली. या बैठकीला ऑल इंडिया पॅंथर सेना बीड जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बीड कार्यकारिणीमधील जे नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली, त्याच्यामध्ये केजचे तालुका अध्यक्ष आहेत समाधान बचुटे, काही शहराच्या निवडी झाल्यात, आंबेजोगाईचे संघटक आहेत, युवा आहेत, तालुका उपाध्यक्ष आहेत, तालुका संघटक आहेत, युवा जिल्हा अध्यक्ष आहेत. बीड जिल्ह्यामध्ये केज आणि आंबेजोगाई या दोन तालुक्याच्या निवडी आज ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या महाराष्ट्राच्या तीन पदाधिकाऱ्याच्या आदेशाने ऑल इंडिया पॅंथर सेना बीड जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज या निवडी देण्यात आल्या. या सर्व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना मी ऑल इंडिया पॅंथर सेना बीड जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो. असंच खंबीरपणे काम करत राहा, सोबत राहा. येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्हा हा पॅन्थरचा बालेकिल्ला आपल्याला दाखवायचा आहे. त्याच्या सगळ्यामध्ये तुम्हाला छोटासा खारीचा वाटा उचलायचा आहे आणि तो तुम्ही उचलताल अशी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना जय भीम करतो.